आव्हान वारी व्यवस्थापनाचे. लेखिका डॉक्टर सौ किमया किशोर देशपांडे. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. तेराव्या शतकात पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा असल्याचे उल्लेख सापडतात. ज्ञानेश्वर महाराजांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर इथे रवाना होते. सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपापल्या गावांहून पंढरपुरात येतात ती आषाढी वारी. संतांच्या पालख्या पुन्हा चार महिन्यांनी पंढरपुरात येतात ती कार्तिकी वारी. याशिवाय माघी आणि चैत्री या वाऱ्याही होतात. महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर इथे संपणारी एक सामुदायिक पदयात्रा म्हणजे वारी. नामजपाने पुण्य मिळते हा भाव मनात ठेवून लहान मोठा भेद न करता एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी होय. वारी करणाऱ्या व्यक्तीस वारकरी म्हणतात. गळ्यात तुळशीची माळ घालणारे, सात्विक आहार घेणारे, सत्वाचरण करणारे, परोपकार करून परमार्थही साधणारे असे हे वारकरी. ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात अभंग म्हणत, पारंपरिक खेळ खेळत, हातात टाळ घेऊन माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी यासारखी वारीच्या ओढीची अनुभूती देणारी अनेक संतांची भजने, भारुडे गात, विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी अवघे पंढरपूर गरजून टाकतात. हरिनामाचा गजर करत सावळ्या विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेले हे लाखो वारकरी पायी वारी करून दर्शनाच्या ओढीनं पंढरपुरास पोहोचतात खरे, मात्र पंढरपूर शहरात दर्शनासाठी लागलेल्या रांगा, त्या दर्शन रांगेतील धक्काबुक्की, इतक्या भाविकांसाठी नदीपात्रात पुरेसं पाणी, गर्दीचं नियंत्रण, वेगळी वेगळी वाहनं आणि त्यांच्यासाठी शहरातील वाहनतळ व्यवस्था, शहराची स्वच्छता आदींबाबत प्रशासनापुढे अनेक आव्हाने असतात. त्यासाठी खूप पूर्वनियोजन करून प्रशासन यंत्रणा कार्यरत असते. जिल्हा परिषद, आरोग्य विभाग आणि पोलीस दल असे अनेक शासकीय विभाग वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा असं मानून कामं करत असतात. वारकरी भक्तांच्या सोयीसाठी दिंडी संकल्पनेची योजना आहे. या दिंड्यांची नोंदणी करून दिंड्यांना क्रमांक दिलेले असतात. त्या क्रमांकानेच या दिंड्या अत्यंत शिस्तीने मार्गस्थ होत राहतात. प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख, एखादी स्त्री किंवा पुरुष कुणीही असतो. वारकरी मंडळींची निवासाची, नाश्ता आणि भोजन यांची व्यवस्था तसेच अन्य सुविधांची व्यवस्था प्रत्येक दिंडीमार्फत केली जाते.
हैबत बाबांनी ज्ञानोबारायांच्या तर तुकाराम महाराजांचे पूर्वज विश्वंभर बाबा यांनी तुकोबांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटामाटात सोहळा करून पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली. या खर्चास सहाय्य त्या त्या वेळचे राजे आणि श्रीमंत पेशवे सरकार करत असत. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावर सरकारने इसवी सन अठराशे बावन्न मध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली. आजच्या घडीला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी मार्गाचे निर्माण पाच टप्प्यात तर संत तुकाराम महाराज पालखी मार्गाचे काम तीन टप्प्यात पूर्ण केले जाणार आहे असं सरकारनं जाहीर केलंय. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानाकडून तुकोबांच्या पालखीचे तर श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीकडून ज्ञानोबांच्या पालखीचे पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान कधी होणार याचं वेळापत्रक जाहीर केलं जातं. ज्ञानोबारायांची पालखी आळंदी, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडी शेगाव, वाखरी, पंढरपूर अशा मार्गाने तर तुकोबारायांची पालखी देहू, पुणे, लोणी काळभोर, यवत, वरवंड, बारामती, इंदापूर, अकलूज, वाखरी, पंढरपूर अशा मार्गानं जाते. वाखरी इथे शेवटचे सर्व पालख्यांचे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे आणि हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. यामध्ये मोकळ्या मैदानात वारकरी एकमेकांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलींचा अश्व असं म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ आहेत अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे. यावेळी असणारी लाखो भाविकांची गर्दी, चेंगराचेंगरी नियंत्रित ठेवणे हे एक मोठं आव्हान असतं. प्रथेनुसार माऊलींच्या पालखी सोहळ्याला बैलजोडी देण्याचा मान हा फक्त आळंदी गावातील सहा कुटुंबांनाच मिळतो, अन्य कोणालाही नाही. तर तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये पुणे जिल्ह्यामधील कोणतंही कुटुंब पालखी रथाच्या बैलजोडीच्या मानासाठी अर्ज भरू शकतात. यामध्ये रीतसर अर्ज भरून संस्था आणि डॉक्टरांची टीम योग्य अशा खिल्लारी बैलांची निवड करतात. दरवर्षी दोन वेगवेगळ्या कुटुंबांना हा मान दिला जातो. खिल्लारी गाय या उपजातीच्या पोटी जन्माला येणाऱ्या महाराष्ट्राची शान असलेल्या सुंदर धिप्पाड अशा खिल्लारी बैलांची जोडी रथाला तयार करावी लागते. यासाठी गोवंशाची निवड समिती काम करते. या खिल्लारी बैलांच्या आरोग्याची काळजी घेणारे डॉक्टर तसेच बैलांच्या पायाची पत्री खराब झाली असेल तर ती नवीन मारण्यासाठी, त्यांची देखभाल करण्यासाठी देखील एक पथक बरोबर असते.
चंद्रभागा नदीत उजनी धरणातून एकादशीच्या आधी दोन दिवस पाणी सोडलं जातं. सोलापूर जिल्ह्यात पालख्या दाखल झाल्यावर नदीपात्रात पाणी सोडावं तर मुबलक पाणी पात्रात राहील याबाबत निर्णय घ्यावा लागतो. तसंच गर्दी नियंत्रणासाठी काही घाटांवर एकेरी मार्ग करावे लागतात. रस्त्यांची स्वच्छता, पाहणी करणे, वाटेत पाण्याची व्यवस्था हे एक आव्हान असते. पालखी सोहळ्याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे धावा. धावा म्हणजे धावणे. पंढरपूरला पायी जात असताना तुकोबारायांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचं दर्शन झालं आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीनं ते तिथून पंढरपुरापर्यंत धावत गेले. याचं स्मरण म्हणून आजही वारकरी वेळापूरपासून पंढरपुरापर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. त्यामुळेच त्यांना मार्ग रिकामा आणि सुरक्षित ठेवणे यासाठी उत्तम वाहतूक व्यवस्था खूप महत्त्वाची असते. वारीसाठी भक्तांना वाहनांची सुविधा देण्यात येते. वारकऱ्यांसोबत पाणी व्यवस्था, आरोग्यासाठी रुग्णवाहिका, राहण्यासाठी लागणारे तंबू असणारी गाडी अशी अनेक वाहनं असतात. सार्वजनिक व्यवस्थेवर ताण येऊ नये यासाठी आधीच योग्य नियोजन केलं जातं. सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातून किती भाविक येत असतात याचा अंदाज घेऊन आकडेवारी काढली जाते. एकतर्फी वाहतूक असल्यामुळे पोलिसांसमोर आव्हान असते. एका बाजूने वारकरी चालतात आणि दुसऱ्या बाजूने वाहतूक चालू राहते. अशा प्रकारे वाहतुकीची कोंडीही होत नाही. म्हणूनच विरुद्ध दिशेनं येणारी वाहतूक व्यवस्था वळवून पर्यायी व्यवस्था निर्माण केली जाते. वारीने जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूने गाड्या जात असतात, तर डाव्या बाजूने वारकऱ्यांसाठी वाट मोकळी करून दिली जाते. एकमेव रस्ता असल्याने योग्य नियोजन करणे अत्यंत गरजेचे असते. एकही चूक झाली तर मोठी वाहतूक कोंडी होऊ शकते. वारीच्या वेळी निरनिराळ्या फडांवर कीर्तने, भजने आणि प्रवचने आदी कार्यक्रम होतात. फड म्हणजे वारी प्रमुख आणि त्यांच्या शिष्यमंडळींचा समुदाय. हे रोज नित्यनेमाने चालू ठेवणे आणि त्यासाठीची सर्व व्यवस्था, त्यासाठीचे कीर्तनकार, गायक, त्यासाठीची वाद्ये, बैठक व्यवस्था सगळ्यांचं आयोजन करावं लागतं. वारीच्या मार्गावर वारकऱ्यांना खाद्यपदार्थ पुरवणं, पाण्याची व्यवस्था, कपडे, पावसाळी कपडे देण्याची सेवा पुरवावी लागते. वैद्यकीय सेवा खूप महत्त्वाची आहे, ज्यात काही सेवाभावी संस्था आणि रुग्णालये वारकरी भक्तांच्या शारीरिक चाचण्या, उपचार, रुग्णवाहिका आणि काही आपत्कालीन सेवासुद्धा सज्ज ठेवतात.
महाराष्ट्र पोलीस रक्षणासाठी सदैव तत्पर असतात. वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा असं मानून पोलीस दल सर्वतोपरी नियोजन करत असते. सर्व नियोजन करून कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करणे हे एक मोठे आव्हान असते. अशावेळी सर्व विभागातील अधिकारी, अनुभवी कॉन्स्टेबल आणि कर्मचाऱ्यांना एकत्र आणून बैठकीचे आयोजन करून पूर्वनियोजन केलं जातं. पालखी सोहळ्यातील आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी शासन सूक्ष्म नियोजन करतं. महापालिकेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांमध्ये कोणतीही कमतरता राहू नये याची दक्षता घेण्यासाठी आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांची समन्वयक म्हणून नेमणूक करण्यात येते. मध्यवर्ती पूर नियंत्रण कक्षाच्या कामकाजासाठी कक्षप्रमुख, नियुक्त केलेले ग्रुप कमांडर, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर पालखी सोहळ्यातील आपत्कालीन बाबींची जबाबदारी सोपवण्यात येते. शाळांमधून वारीच्या परंपरेची माहिती मुलांना व्हावी म्हणून वारीचं आयोजन केलं जातं. तसंच I T वारी, सायकल वारी, परतवारी ज्यामध्ये अतिशय कष्टप्रद प्रवास करावा लागतो. यातील आव्हाने खरं तर खूप वेगळी, स्वतंत्रपणे मांडता येतील. एकूण आषाढी वारी म्हणजे सर्व संतांच्या दिंड्या पायी चालत ठरलेल्या दिवशी पालखी निघणार आणि ठरलेल्या ठिकाणी मुक्काम असा शिस्तबद्ध सोहळा. केवळ पंढरपूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र प्रशासन सर्व सोयीसाठी तयारी करते. तरीही अजूनही वारी आणखी सुव्यवस्थित व्हावी यासाठी दर्शन रांग, त्यातील चेंगराचेंगरीची समस्या, शहरातील गर्दीच्या दिवशी स्वच्छतेचे नियोजन, पाणी व्यवस्था, स्वच्छता, वाहतूक, मनुष्याची सुरक्षा आणि आरोग्य अशी अनेक आव्हानं प्रशासनापुढे प्रत्येक वर्षीच्या वारीला कायम असणारच आहेत. वारीतील गर्दीमुळे होणारी अस्वच्छता दूर करण्यासाठी वारीनंतर पंढरपुरात तसंच वारी मार्गावर स्वच्छता अभियान केलं जातं. वारी निर्मल वारी आणि प्लॅस्टिकमुक्त व्हावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं असून प्रत्येकानं यामध्ये सहभाग घ्यावा असं आव्हान शासनाकडून केलं जातंच, पण प्रत्येक वारकऱ्यानं ते आपले राष्ट्रीय कर्तव्य समजावं. पंढरीच्या राया तुझी पंढरी पावन करा, निसर्गाच्या मांडीवर तुझा वास अमृत करा. जपावी झाडे, जपावा वारा, जपावं पाणी, जपावी माती, निसर्गाच्या मांडीवर तुझा वास अमृत करा, निसर्गाच्या मांडीवर तुझा वास अमृत करा. विठ्ठलाला पंढरपूरचं, निसर्गाचं आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि जपणूक करण्याची हीच प्रार्थना.